नांदेडचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना नांदेड लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदाच हुजूर साहेब नांदेड रेल्वे स्टेशनवर त्यांचे जंगी स्वागत. Neta Nagri News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेडचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीने त्यांच्या विकास कामामुळे त्यांना दुसऱ्यांदा खासदार पदावर विराजमान करण्यासाठी नांदेड लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. उमेदवारी मिळाल्यानंतर ते पहिल्यांदा आज सकाळी रेल्वेने हुजूर साहेब नांदेड रेल्वे स्टेशनवर पोहोचले. यावेळी त्यांच्या समर्थकांनी मोठ्या जल्लोषात त्यांचे हुजूर साहेब नांदेड रेल्वे स्टेशनवर जल्लोषात जंगी स्वागत केले. त्यानंतर ओपन जीपमधून भव्य रॅली काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे पुतळा आदी महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करून ही रॅली शहरातील काढण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे महानगराध्यक्ष दिलीप कंदकुर्ते, आमदार बालाजी कल्याणकर, मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडी प्रामुख्याने उपस्थित होत्या.
आदरणीय अमित शाह साहेब, आदरणीय नड्डा साहेब आणि महाराष्ट्राचं नेतृत्व आदरणीय फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब आणि अन्य मान्यवर नेते मला दुसऱ्यांदा लोकसभेमध्ये उतरण्याची संधी दिली.
कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याकडून स्वागत स्वीकारून या रॅलीला आता
निश्चितपणानं मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी काम.
समारोपाकडे जायचं आहे.
साहेब, स्पर्धा वगैरे काय होती का उमेदवारीसाठी?
बघा, असं आहे की लोकशाहीमध्ये उमेदवारी मागण्याचं सगळ्यांना अधिकार आहे. कोण कोण मागितली हे जरी मला माहिती नसलं तर प्रत्येकाला आमदार होणे, खासदार होणे असं वाटण्यामध्ये गैर काय नाही, पण उमेदवारी एकालाच द्यावं लागते. त्यामुळे पक्षाला असं वाटलं की प्रताप पाटलाचं काम योग्य आहे म्हणून त्यांनी मला उमेदवारी दिली. याचा अर्थ दुसऱ्याला दिली नाही म्हणजे ती योग्य नाही असं होत. जागा एक असल्यामुळं अनेकांची निवड त्याच्यामध्ये होऊ शकते, परंतु इच्छुक जे कोणी असतील ते सगळे मिळून आम्ही एकत्र काम करू.
वसंत चव्हाण यांनी दावेदारी केली आहे काँग्रेसच्या उमेदवारीवरती. किती आव्हान असेल काँग्रेसचं या निवडणुकीत?
असं आहे की त्या काँग्रेस पक्षात कोणी उमेदवारीवर दावेदारी करायची, कोणाला त्यांच्या पक्षाने उमेदवारी देऊन त्यांचा विषय आहे, त्याच्यामुळे मी त्यांच्यावर बोलणं उचित.
आव्हान किती असेल काँग्रेसचं या?
मी आज काहीच बोलणार नाही. जेव्हा खरा मैदान येईल तेव्हा एक आहे, अबकी बार 400.
चला, सर्व पदाधिकाऱ्यांनी आपापल्या गाड्यामध्ये बसून घ्यायचं आहे.
अशोक चव्हाण भाजपमध्ये आल्यावरती किती फायदा होईल या निवडणुकीत?
फायदा होणार.
आपापल्या वाहनावर बसून घ्यायचं आहे सर्व पदाधिकाऱ्यांनी.
राज्याचे माजी मुख्यमंत्री, त्यांची एक ताकद नांदेडमध्ये आहे, नेटवर्क प्रस्थ आहे, अनेक वर्ष अनेक संस्था त्यांच्या ताब्यात आहेत. त्याच्यामुळं मागच्या निवडणुकीत आम्ही दोघं एकमेकांच्या विरोधात होतो, आज दोघं एकत्र आहोत, त्यामुळे ताकद वाढणार, सांगण्याची गरज.
शेवटचा प्रश्न साहेब, विमानसेवा सुरू होणार आहे?
100%.
हो ना, म्हणजे कधीपासून काय?
आता मला वाटते 31 तारखेचे प्रोग्राम काही अनेक 3 उडान उडत आहेत.
ओबीसी आघाडीचे विनयजी सगर
मी डिटेल माहिती देतो, परंतु नांदेडवरनं 9 उडान त्या ठिकाणी सुरुवात.
हे सुद्धा या ठिकाणी
धन्यवाद.